महाराज की, सेवालाल महाराज की. बंजारा समाजानं एस टी माहिती आरक्षण मळे सारू मारो पूर्ण पाठिंबा छे.
हॅलो, बंजारा समाजाच्या मोर्चामधून विजयसिंह पंडित बोलत आहेत.
म विधानसभा गरेमाई बंजारा समाजे सारू मागणी मागू वाळू छू.
विजय हॅलो सावरे बीड. विजयसिंह पंडित बोलत आहेत.
म बंजारा समाजरे लारे खंबीर उभा छू.
विजयसिंह पंडित आमदार आमदार बोलत आहेत. टाकली टाकली मगाच टाकली ना.
बरोबर आहे. आमच्या सर्व जिल्ह्यामधून भूतो न भविष्यती अशा पद्धतीनं आमच्या बंजारा समाजातील तरुण असेल, वडीलधारी असतील, अधिकारी असतील, माता भगिनी असतील, एवढ्या मोठ्या संख्येनं या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाला या मोर्चाच्या माध्यमातून धडकलेलो आहोत. आपल्याला सगळ्यांना आमच्या बंजारा बांधवाला
इकडून गेला काय चालतंय? येड्याचा बाजार आपलं काहीतरी.
एस टी मधून आरक्षण हे मिळालं पाहिजे या मागणीसाठी तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या पुढे मी उभा आहे. आणि इथं माझे सहकारी सूत्रसंचालन करत असताना आता सांगितलं, त्यांनी सांगितलं की मी कशा पद्धतीने ही मागणी राज्याच्या कायदे मंडळामध्ये मांडणार आहे ते पाहणार आहे. आता वेळ रस्त्यावर उतरून ही मागणी आपली त्या न्याय मागणीला त्या ठिकाणी वाचा फोडण्याची वेळ आहे. आणि पुढच्या काळात राज्याच्या विधिमंडळामध्ये कायद्याच्या या लेकराची आहे असा विश्वास तुम्हाला सगळ्याला या ठिकाणी देतो. हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्याचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं, महायुतीच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटियर.
हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते लागू केलं आणि त्याच दिवशी आमच्या बंजारा बांधवाचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे, ज्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत, ती लागू करण्याचा रस्ता त्या ठिकाणी खुला झालेला आहे. आणि मी पण कुठलं बिनबुडाचं बोलत नाही, मी पण शिवछत्राचा छावा आहे, गणथडीचा वाघ सिंह आहे मी पण. आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे, नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, तेलंगणा राज्यातील आदिलाबाद, मला वाटतं मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे. आमच्या मुखेड मधला बंजारा बांधव एक भाऊ इकडे त्या ठिकाणी तुमच्या व्हीजेएनटी ओबीसी मध्ये आहे, बरोबर आहे. आणि दुसरा सक्का भाऊ तो पलीकडे आहे, त्याला काय लागू आहे? त्याला एसटी लागू आहे सख्या भावाला. त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही. हे सगळं जे काय आहे कायद्याने आहे, आपल्या हक्काचं आहे. त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे. अमरसिंह पंडितांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा तिथं करल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारीने या ठिकाणी देतो. आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय, शिवछत्र परिवार, अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बांधवाला एसटी प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंचावरून करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय सेवालाल.